रिसोड नगर परिषद लेखा विभागाचे काम झाले सुरळीत, जहीर खान यांच्याकडे लेखा लिपिकाची जबाबदारी. रिसोड नगर परिषदेत लेखा लिपिकाचा पद बराच काळ रिक्त असल्यामुळे विभागाच्या कामकाजावर परिणाम होत आहे. ही गंभीर बाब आणि महत्वाची समस्या लक्षात घेता दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार तेवीस पासून तारतंत्री विभागात कार्यरत असलेले जहीर अहमद खान यांच्याकडे लेखा लिपिक पदाचा अतिरिक्त कार्यभार सोपवण्यात आला आहे. सद्यस्थितीत विभागाचे सर्व काम सुरळीतपणे सुरू असल्याची माहिती नगर परिषदेचे मुख्य प्रशासक सतीश शेवदा यांनी दिली आहे. उल्लेखनीय आहे की या विभागातील एका वरिष्ठ कर्मचाऱ्याने लेखालिपिक पद कायमस्वरूपी रिक्त असल्यामुळे आपल्या कामावर अतिरिक्त ताण येत असून कामकाजात उशीर होत असल्याबद्दल विधान परिषद सदस्य भावना गवळी व मुख्य प्रशासक सतीश शेवदा यांना लेखी निवेदन दिले होते. त्यानंतर प्रशासनाने अनुभव व पात्रतेच्या आधारे जहीर खान यांच्याकडे जबाबदारी सोपवली. जहीर खान हे गेल्या वीस वर्षांपासून तारतंत्री विभागात कार्यरत असून आता लेखा विभागाचे कामही ते प्रामाणिकपणे सांभाळत आहे. मुख्य प्रशासक सतीश सेवदा यांनी स्पष्ट केले आहे की काही कर्मचारी मुद्दामहून नगर परिषदेची प्रतिमा मलिन करण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे निराधार तक्रारी करीत आहे, परंतु त्यामध्ये कोणतेही तथ्य नाही. कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीचा अधिकार मुख्याधिकारी यांच्याकडेच असतो व पात्र आणि अनुभवी कर्मचाऱ्यांना जबाबदारी दिली जाते. तसेच त्यांनी हेही सांगितले की जहीर खान यांना दोन हजार तीन मध्ये लेखालिपिकाचा अतिरिक्त कार्यभार देण्यात आला होता. कार्यालयीन वेळेत लेखा विभागाचे लेखापाल वारंवार कोणताही ठोस कारण न देता गैरहजर राहतात व कामात हलगर्जीपणा करतात. कामात हलगर्जीपणा व वारंवार अनुपस्थित राहणाऱ्या लेखापालांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सतीश शेवदा, मुख्य प्रशासक, नगर परिषद रिसोड. मी गेल्या वीस वर्षांपासून तारतंत्री पदावर कार्यरत आहे व लेखा विभागाचा चांगला अनुभव आहे. मुख्याधिकाऱ्यांच्या आदेशानुसार मी लेखालिपिकाचे कार्यभार स्वीकारले असून ते निष्ठा आणि प्रामाणिकपणे पार पाडत आहे. जहीर खान, लेखालिपिक, नगर परिषद रिसोड. रिसोड नगर परिषदेच्या लेखा विभागात जहीर खान यांची नियुक्ती ही अवैध आहे. तारतंत्री विभागाचा अनुभव असूनही लेखा विभागाच्या कामात अडचणी येत आहेत. विभागात कायमस्वरूपी लेखा लिपिकाची नेमणूक होणे गरजेचे आहे, जेणेकरून जनतेला होणाऱ्या त्रासातून मुक्तता मिळू शकेल. संतोष चोपडे, लेखापाल, लेखा विभाग. केशव घरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.